नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आज एका विषयावर जाणून घेणार आहोत, ते म्हणजे काय, दररोज डॉक्टर आपल्याला काहीही आजार होऊ द्या किंवा काहीही झालं तरी आपल्याला डॉक्टर काय सांगतात, नॉर्मल कोमट पाणी प्यायचं, गरम पाणी पिया. गरम पाणी म्हणजे उकळतं पाणी प्यायचं का आपण, तर नाही, कोमट पाणी, कोमट ल्यूकवॉर्म वॉटर पिया. म्हणजे याचा अर्थ काय होतो, गरम पाणी पिल्याने काय होणार, त्याचे काय फायदे आहेत गरम पाणी पिण्याचे, हे आपण आज जाणून घेणार आहोत. हे आयुर्वेदामध्ये ह्याच्याबद्दल काय सांगितलं आहे हे आपण माहिती करून घेणार आहोत. तर पहिलं जाणून घेऊया गरम पाणी पिल्यानंतर. गरम पाणी कधी पितात युज्युअली, असं तर कधी पण पिलं चालतं तुम्ही, ते काय म्हणजे कसं, जर अन्न पचलं नसलं तरी गरम पाणी पिलं चालतं, असं कधी पण गरम पाणी प्या. पण त्याचं युजेस काय आहेत, काय सांगितलं जातं आपल्याला आयुर्वेदामध्ये, कधी पिलेलं हे बेस्ट आहे, कोणी पिऊ नये, हे सगळी माहिती आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत. तर पहिलं आपण काय बघूया आयुर्वेदाचं. गरम पाणी ही युज्युअली सकाळी पिलं पाहिजे. सकाळी उपाशी म्हणजे उपाशी म्हणजे रिकाम्या पोटी पिलं पाहिजे. सगळं ब्रश वगैरे झालं, बाहेरून जाऊन आलं की गरम पाणी पिलं पाहिजे. तर ह्याचे युजेस काय आहेत, तर हे काय करतं, पचनशक्ती वाढवतं. पचनशक्ती म्हणजे काय, खूप जणांना पोटाचे त्रास असतात, खूप जणांचं पोट रिकामं होत नाही, खूप जणांना मूळव्याध होतो, ॲनल फिशर होतं. आयुर्वेदामध्ये त्याला भगंदर म्हणतात. ॲनल फिशर म्हणजे काय, जे नॅचरल ओपनिंग असते, ॲनस असतं, त्याच्या शेजारी अजून एक होल होतं आणि त्याच्यामध्ये पस किंवा पेन किंवा ब्लिडिंग होते किंवा मूळव्याध होतो, हे असं होत असते सगळ्यांना. तर हे टाळण्यासाठी फक्त आयुर्वेदिक एक सोपा उपाय करा, हे तुम्हाला होणारच नाही. ह्याच्यामुळे तुम्ही फक्त काय करायचं, रोज सकाळी उपाशी पोटी गरम पाणी, नॉर्मल वॉटर प्यायचं, नॉर्मल गरम पाणी प्यायचं. मग हे काय करून करतं, पचनक्रिया सुधारतं, वात अनुलोमन म्हणजे वातची मुवमेंट आहे त्याच्यासाठी मदत करतं, वात खाली जाण्यासाठी. नॉर्मली चांगली आपली पोट साफ, चांगलं चांगलं पोट साफ होईल, याच्यामुळे पचनशक्ती वाढवते. शरीरात जे विषारी घटक असतात, विषारी द्रव्य असतात, त्यांना काढ बाहेर काढायला मदत करतं. जसं की आता किडनी थ्रू युरिक ॲसिड निघून जातं, त्याला ते काढायला मदत करतं. मग अजून वेगवेगळे असं बाहेर काढायला मदत करतं. परत अजून याचं युजेस काय असते, त्वचा चमकदार बनवतं. त्वचा ह्याच्यामुळे काय बनते, चमकदार, स्किनवर ग्लो येतो, नॅचरली स्किनवर ग्लो येतो, स्किन सुंदर बनते, ग्लो येतो नॅचरली, हे सगळं होतं. परत आपलं वजन, ज्यांचं वजन जास्त आहे त्यांना डॉक्टर ॲडवाईस काय करतात जनरली, गरम गरम पाणी प्या, कोल्ड वॉटर प्या. नॉर्मली कोल्ड वॉटर पिऊ नका, गरम पाणी प्या, नॉर्मल चल पाणी प्या, असं त्यांना डॉक्टर सांगतात. मग हे सगळं केल्याने काय होतं, तुमच्या शरीरातील जे विषारी घटक आहे ते निघून जातात, स्किनवर ग्लो येतो, त्वचा चांगली होते. तुम्ही फक्त हे सात दिवस करून बघा, जर फरक नाही जाणवला तर मला सांगा. रोज सात दिवस उठून सकाळी नॉर्मल कोमट पाणी प्या आणि बाकी सगळं तुमचं काय आहे ते नॉर्मलच आहे, पण ह्याचा फायदा बघून घ्या. जर सात दिवसात नाही फरक पडला तर सांगा मला परत. मला काही व्हिडिओ बघू नका, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू नका, फॉलो करू नका आणि कोणालाही सांगू नका. एवढंच ऐका माझं आणि हे सगळं मी तुम्हाला सांगतोय, एवढं करा फक्त. एवढं करून बघितलंच कंटिन्यू सात दिवस तर बरोबर तुम्हाला फरक जाणवेल. आणि ज्यांना मूळव्याधाचा त्रास आहे किंवा ज्यांची संडास होत नाही व्यवस्थित, पोट साफ होत नाही व्यवस्थित, सारखं कॉन्स्टिपेशन होतं आहे म्हणजे घट्ट संडास होते, असं जर त्यांना जर हे सगळं नीट कंटिन्यू सात दिवस करून बघा किती आराम वाटतोय बघा. मसालेदार खात खात असाल तर कमी करा. आणि आता हे नॉर्मल कोमट पाणी जास्त कोणी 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 पिऊ नये. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी असं जास्त करून पिऊ नका, तरी पिलं तरी चालतं, थोडं थोड्या प्रमाणात प्या. एवढं करून बघा, जर तुम्हाला फरक जाणवला तरच पुढचं सगळं करा, जर फरक नाही जाणवला तर तुम्ही कॅन्सल करा मंडळी. एवढं सगळं तुम्हाला सांगतो. धन्यवाद.